यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं हो। संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज अरंगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनिटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज न घेतो हा विराज संतोष भाऊंचा मुलगा या विराजगड तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळी यांच्या बौद्धिक भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पद्धतीने त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघवलं नाही मला भावलं नाही ते मी घरीून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाश म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे आज बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळीला भेटलो बोललो त्याची जी चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं आणि एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर झाईपणाने मी त्यावेळी बोललो की हा मोर दे, जो मोर्चा आहे त्या मोर्क्याचा आश्रय देता जो कोट आहे तो धनंजय मुंडे मी <laughs> नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट करून को सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय दादा धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होत <laughs> मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्रीपद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घरानं बीडचं पालक घेणार आम्हाला दहशत चालत नाही आम्हाला दहशत चालला नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण बसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य आहे मी इथं येणार काय चाललंय आपल्याला बीड बिहार करायचंय का बीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्याश प्रत्येक दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र भीड वर आमचं प्रेम आहे तिथं एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्याचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला हा मोरक्या त्यांचा आहे कसा मोरका आहे तो सगळ्यांनी इतर वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या बिंदास्पणाने वर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कसं हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय सरकारला विचारायचं आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आणत नाही ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात काही मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे त्यांचे जीवाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्यार पत्र सुद्धा दिलेले आहेत व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्यार पत्र जो विश्वास त्याला दिला जातो मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मी करायला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे दिवस रात्र बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलांडा करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला पण त्याला माहित नाही माहित आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने दादांना दा सुद्धा सांगायचे तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपणे तुम्ही आला पण अजितदादाना सुद्धा सांगायचे तुम्ही आयुष्यभर परखटपणाने बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून काढा पाहिजे हा खकटपणे करा पण होतो हो कसा सण करायचा आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केले हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकार शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजातले लो लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद बुसो तीन तीन टर्म हे कोणाला चेष्ट नाही मला नाही वाटत महाराष्ट्रात उदाहरण पाहिलं तो, तो कोणाला वाचवायला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनोन याला बहुतेक त्या, त्या, त्या मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा घडलाय ज्याच्या जातीच्या धर्माच्या पलीकडच्या आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं एक चांगली मागणी आवड साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशीचा मी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजू तुमच्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आम्हाला अधिकारी कोण पाहिजे आम्हाला अधिकारी कुमावत अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर पेटलेला सगळ्यांचं एक आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शाहजी हुमाप सारखा अधिकारी आम्हाला द्या शाहजी शहाजी हुमापसारखा आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शक पदाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकारने इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडाना सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटले एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसले कोकावरती पत्रावर हो कोण बसलो कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले क्रूर परा हा संपवण्यासाठी इथं बसले माझी सगळी तुमच्या नेत्याकडनं सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील और राजकारणाच्या पलीकडे आपण काही विचार करू राजकारणाच्या पलीकडे सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष चौर बाळाजे सगळ्या सांगितलं रिल्स दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रील्स बघून बाराशे तेराशे तुमचे गन लेसन स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकाचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप आहेत बंदूक पण आम्ही हातात धरले का अशी धरले का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष पुन्हा सवय रक्तात आमचे रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही कि मग किंमत पण तलवार दाखव ना किंमत बंदूक दाखवणार आम्ही आयुष्यात करू शकत नाही ते सुद्धा लोकशाहीत तेनाच मंत्री पण द्यायचा तुम्ही शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय ह्याच्यातनं जर मार्ग निघाला नाही मनोज बरांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे बाजी मंत्री असतील आजी, मंत, आजी मंत्री आजी को मंत्री कोण आहेत बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले बेटचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्यांना मेसेज आहे हा महाराष्ट्राचा माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाही आहे परत एकदा सांगतोय छत्रपती घराण मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्या जबाचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी संभाजीराजेने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असलाय तुमच्या शेवटच्या घटका परत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे मी काय काय करणार आहे मी इथं बोलणार नाही ते विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनीला माहित आहे त्यांच्या भावाला स्वामी आहे मी त्या दिवशीच बोलून आणलोय त्याला मी तर माझं मी ते बोल मी छोट बर करणार मी जबाबदारी काय घेतले मी त्यांनाच सांगितले बाकी कुठल्या नेते पेपरला सुद्धा सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितले नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इतकं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र